कलाकाराचं मानसिक आरोग्य जे आहे, ते सध्या सांभाळणं गरजेचं आहे.
हं.
आत्ता आपण बघतो की खूप सारे कलाकार काम नाही म्हणून आत्महत्या करतायत किंवा त्यांच्या पर्सनल लाईफमधल्या काही गोष्टी असतील.
हो. हं, हं.
तर याच्याकडे तू कसं बघतेस?
तर Instagramमुळे काय होत होतंय ना, आपण अ, कंपेअर करायला लागतो. खूप स्क्रोल करतो, बरंच काही-काही सगळ्यांचंच छान दिसतंय.
हां, हां.
अरे वाह! किती छान कपडे घालून फिरतायत सगळे, यांचं घर किती छान आहे, यांच्या घरातले किती गोड वागतायत.
हां.
पण आपल्याला रिॲलिटी नाही माहिती, ते एडिट करून टाकतायत ना सगळं.
हां.
व्हिडिओ एडिट करतायत, ते पिक्स एडिट करतायत. जे चांगलं आहे तेच दाखवतायत. त्यामुळेही आपलं एक सबकॉन्शियस असं होतं, की अरे यांना खूप भारी कामं मिळतायत. आपण कुठे पोहोचलोय की नाही? हे आर्टिस्टला, प्रत्येक आर्टिस्टला वाटत असतं. तो भले हॉलिवूडमध्ये जरी गेला ना, तरी त्याला एक वाटत राहील, की आता हे झालं काम, आता पुढे काय?
बरोबर.
हे शूट संपलं, आता पुढच्या कॅरेक्टरचं काय? पुढं क- कसं मिळणार आपल्याला? मला वाटतं ना, अ, म्हणजे मी तरी एक स्वतःला सवय लावून घेतली, की मी खूप सिरियसली नाही घ्यायचं. सगळी सगळ्या गोष्टी सिरियसली नाही घ्यायच्या.
हां.
आलेला दिवस आनंदाने जगायचा. खूप वेळा सेटवर असं होतं, की अ, आपल्याला पाहिजे तशा गोष्टी नाहीयेत. एका पॉइंटला सोडून द्यायच्या. आपण काम करायचं ठरवलंय ना, आपण चॉईस केली आहे ही इंडस्ट्री, आपण चॉईस केली आहे हे फील्ड आणि आपल्याला ह्यात मजा येते.
हं. बरोबर.
आपल्याला कॅमेरा ऑन झाला, कॅमेरा रोल झाला, की मजा येते.
बरोबर.
सो मग ती मोमेंट मिळवण्यासाठी मग सगळं सोडून द्यायचं. शांत राहायचं, दुर्लक्ष करायचं. कारण का काय होतं ना, त्रास करून, चिडचिड करून त्यांनी आपलंच काम खराब होतं. अ, आणि ओव्हर थिंकिंग हा जो काही सगळ्यात मोठा राक्षस आहे, तो त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे प्रत्येकाने.